सहज वर बघलोय, काय सूर्य दिसतो लखलखीत वरतो. हो नाही तू हाल नाही चाल नाही, आपलं ताप ताप. माझ्या मनात सहज दिला, या जर सूर्य चाललं वर असतं असतं आणि सगळे घडे नुसतं माझं उजेड पडत पडतं. आणि काय सांगा तुमका, चाटकनी पटकनी सूर्य झाले वर तो गेलाय. बरा वाटला, बरा वाटला, पण थोड्या वेळान काय ना काळे कुळकुळीत खडे तरी ढग इले आडिये आणि खालचा माका दिसाना आणि मी खालच्या अंगा कसं दिसतलोय. मग नाही सूर्यापेक्षा ढग बरे दिसत, निदान ते लोकांना दिसतले, मी या माका हे मी ढाकून टाकले, मी ढग झाले तर बरा होता. आणि काय सांगा, सोम तुम्ही या काळो कुळकुळीत ढग झाले, ढग झाले मी काय नाही या तापात लागले, हळूहळू वर गेले, वर गेले आणि गाराटलं एकदम, थंडी भरली, थंडी भरली, झाडाला झाला पाणी, पाणी पाणी झाला आणि नुसते खाली थेंब पडाक लागले, थेंब पडाक लागले. ही माणसांची धावपळ नुसती हडतडे पळत पळ पळा पळ हडतडे पळा पळ म्हणताना बघले तर सगळी जनावरां पळतत, कावळ्या चिमण्या पळतत, माणसां पळतत, गुंडे काय जाग्यावरचे हलना, गुंडे जाग्यावर ढंब अगदी. नाही ह्या काय इतकं जो पाऊस खाली पडलो सगळे पळत, गुंडो धोंडो पडला नाही, तो जागतो जाग्यात. मी आता बरोबर एखादा गुंडो चालले तर बरा होता. आणि काय सांगा, बरं काळो कुळकुळीत गुंडो तयार झाले खडा. कितको जो पाऊस लागाले हाल नाही चाल नाही, कितक्या त्याने मारता पाने परिणाम नाही, थंडी कितकी ती व्हायला सर्दी थंडी नाही. बरा वाटला, बरा वाटला आपला आता काम नाही धंदो, निवांत एका जाग्यावर आपलो. आणि पावसाळा सरलो, पावसाळा सरलो, निमार लागाक लागला, वाऱ्यात धुरलो येऊन माझ्या अंगात बसलो. आता काय करतो निसतो गुंडो मी या धुरलो बसलो, हा काही काढतो कसो. एक दिवस सकाळी सकाळी एक मनुष्य धोतर बरोबर नेसलेलो, तांबीवर पाणी घेतल्या आणि माझ्या दिशेने येऊ लागलो. मी खुश झाले, वा खूप दिवसांनी पाऊस जरी नसलो तरी पाणी हटता मागा धुवून धुवून अगदी सफाई करतो. मी खुशीत, मी खुशीत. आणि काय सांगा, तो अगदी माझ्या जवळच इलो, मी आणखी खुश झाले, वा माझा भाग्य तुझा झाला. माझ्या जवळ इलो, तांबयो खाली ठेवल्या आणि कासोट्याक हात घातल्या. करता काय? आणि मग माझ्या लक्षात दिला, हे पाणी घेऊन दिलं आणि कासोटं सोडल्या. आता माझा काय खाला नाही, मी आपलं मनातल्या मनात नाही. नको तो सूर्य, नको तो ढग, नको तो पाऊस आणि नको ह्यो गुंडो. मी आपलं होतोय तसं, जर शेतकरी होतोय तसंच चालले तर बरोबर. मला राखल्याची लागली तरी चालत, पण हे असलं तरी गडबडी नाही. कोण येतो आणि घाण करून जातो. आणि काय सांगता, तो खाली बसाक आणि मी एकदम माणूस तयार झाल्याबरोबर त्याची बोबडीच वळली. सुटलेल्या धोत्रा सगळं ढूम ठोकल्या. काढलो तुई थंयसून माका वाटता कसा मी असे भिको रावतो बरा, ही ढोरा राखतोय तीच बरी हय. ते आपली ढोरा वासरा राखणार ह्या माझा काम आता. ह्यो भानगडी नको, ह्या सांगला कोणी नको ता म्हणून मी ढोरा राखा सुरुवात केलंय. आता हळूहळू म्हातारा जायची तरी पण ढोरा राखतोय. पण काय सांगा तुमका, ही ढोरा राखतोय खरं, वाज कशी ढोरा मेल्यासारखी दिसत.
बरं झालं, आमका वाईट प्रसंग गावला. हा.
ओ हो, कशी चर्चा तर काय जाय. आता कसा आला? हा.